अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज पालिकेच्या 87 कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी मोफत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या स्मृतिदिनानिमित्त उपक्रम. गडहिंग्लज येथील नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी घेतलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरात 87 कर्मचाऱ्यांची तपासणी केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती व शाहू साखर कारखान्याचे संस्थापक दिवंगत विक्रमसिंह राजे घाटगे यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त राजे फाउंडेशन व राजे बँक यांच्यामार्फत हे शिबिर झालं. यावेळी राजे बँकेचे ज्येष्ठ संचालक रवींद्र घोरपडे म्हणाले, दैनंदिन कामाच्या धावपळीत नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे स्वतःच्या आरोग्य तपासणीकडे दुर्लक्ष होऊ शकतं. त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन याचा फटका त्यांच्यासह कुटुंबियांना बसतो. त्यामुळे अशा घटनासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कृतीतून अभिवादन केलं. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढे असे आणखी सामाजिक उपक्रम राबवू. महागाव येथील संत गजानन महाराज रुरल हॉस्पिटलच्या डॉक्टर रोहिणी पाटील, डॉक्टर मृण्मयी डाळ, विशाल आडनुरे यांच्यासह त्यांच्या सहकार्यामार्फत तपासणी केली. यामध्ये हृदयरोग, डोळे, रक्तदाब, रक्तातील साखर व जनरल चेकअप केलं. वैद्यकीय सल्ला व औषधही वाटप केली. यावेळी मुख्याधिकारी देवानंद ढेकळे, सारिका खोत, अनिल गंधमवाड, धनंजय चव्हाण, जयंती समितीचे अध्यक्ष दिगंबर विटेकरी, रामदास कुराडे, भीमा कोमारे, अजर बोजगार, बाजीराव खोत, अमोल बिलावरे, गणेश हजारे, मोहन बारामती, संग्राम आसबे, वसंत पवार आदी उपस्थित होते. सुदर्शन चव्हाण यांनी स्वागत केलं. युवराज बर्गे यांनी आभार मानले. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला पोलीस उपनिरीक्षकाकडून गालबोट, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत डॉल्बी ऑपरेटरला मारहाण केली. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यावर बौद्ध अनुयायांचा विराट मोर्चा काढण्यात आला. पिंपळगाव खुर्द येथे शुक्रवारी दिनांक 18 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान पोलीस प्रशासनाकडून रात्री 10 नंतर मिरवणूक बंद करावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. गावातून मिरवणूक काढताना पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार यांना समाजातील प्रमुखांनी 10 वाजता डॉल्बी बंद करतो, पण 2 गाणी समाज मंदिरासमोर लावतो असं सांगितलं. पण गावातून मिरवणूक समाज मंदिरासमोर रात्री 10 वाजता आली असता जमादार यांनी डॉल्बी ऑपरेटरला डॉल्बी बंद करण्याच्या सूचना केल्या. जर चालू केला तर 2000 रुपये द्यावे लागतील अशी पैशाची मागणी केली. पण 5 मिनिटात परत जमादार डॉल्बीजवळ येत ऑपरेटर मिक्सर चालकास कानावरती व पाठीवरती काठीने मारहाण केली व बौद्ध महिला अनुयायांच्या समोर अश्लील शिवीगाळ करत उद्या तुमचा तमाशा करतो ते कशी बघा अशी धमकी दिली.
त्यानंतर बौद्ध अनुयायांनी असे शब्द वापरू नका, आपण जबाबदार अधिकारी आहात असं सांगितलं, पण त्यांनी कोणाचंही ऐकलं नाही. रात्री साऊंड सिस्टीममध्ये काही साहित्य पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. शनिवारी 19 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजल्यापासून पिंपळगाव खुर्दमधील स्त्री पुरुष बौद्ध अनुयायांनी कागल पोलीस ठाण्यावर विराट मोर्चा काढला. जमादार यांच्या विरोधात निषेधार्थ घोषणा दिल्या व तात्काळ त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई व्हावी असं पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना सांगितलं. त्यानंतर पोलीस ठाण्याच्या दारातच उपाशी स्त्री पुरुषांनी जेवणासाठी चूल पेटवून त्यामध्ये भात शिजवण्यासाठी तांदळाचं भांडं ठेवलं. त्यावर पोलीस व बौद्ध अनुयायांच्यात मोठा संघर्ष पाहायला मिळाला. थोड्या वेळानंतर या सर्व प्रकरणाची माहिती मिळताच करवीर पोलीस उपाधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर हे तात्काळ कागल पोलीस ठाण्यात दाखल झाले. घडलेल्या घटनेची माहिती घेत येत्या 7 दिवसात योग्य ती चौकशी करून दोषी असेल तर त्याच्यावरती कारवाई करू असं आश्वासन दिलं व शांततेत मोर्चा थांबवण्याचं आवाहन केलं. आरपीआयचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे आले असता वर्दीतला माणूसच आमच्या अनुयायांना चिंचवायला लागलाय, हे बरोबर नाही, सर्वांना शांततेत घ्यायला सांगा, अन्यथा तीव्र लढा उभारू, येत्या 7 दिवसात योग्य ती कारवाई झालीच पाहिजे, 8व्या दिवशी आम्हाला याच ठिकाणी यायला लावू नका असं ठणकावून सांगितलं. यावर क्षीरसागर म्हणाले की येत्या 4 दिवसात माझा अहवाल एसपींच्याकडे जाईल, योग्य ती कारवाई होईल असं सांगितलं. यावेळी जमादार व अन्य 3 ते 4 पोलीस कर्मचाऱ्यांविषयी संतप्त भावना जमामध्ये दिसून आल्या. यावेळी समस्त बौद्ध समाजाकडून क्षीरसागर यांना जमादारावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याचे निवेदन देण्यात आलं. ऑनलाईन तक्रार करून घेण्याचं काम चालू होतं. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, अजित कांबळे, माजी उपनगराध्यक्ष विवेक लाटे, माजी नगरसेवक गणेश कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे राज कांबळे, प्रमोद सोनुरे, बाबासो कागलकर, अभिजित कांबळे, सागर शिंदे, पिंटू कांबळे, सुकुमार कांबळे आदीसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अशा वागण्याबद्दल त्यांच्यावर कारवाई 100% होणार, एवढं मी सांगतो. ठीक आहे. तुमच्या
आम्ही जयंतीची मिरवणूक म्हणजे आम्ही तमाशा केला काय? त्यांनी काय म्हणलं?
अरे दादा, मिरवणुकीला काही नियम पण बंधनं पण आहेत.
नाही, त्यामुळे नियमाचं पालन की साहेब.
ऐका ना, ठीक आहे की हे झालं ते कदाचित 10 नंतर
आमच्या नियमाचं उल्लंघन झालं कुठे सांगा.
साहेब, आमच्या मिरवणुकीला असं का?
साहेब आले,
त्यामुळे परवाची मिरवणूक साहेब 12.
आणि अरे 12 पर्यंत कुठली मिरवणूक 12 पर्यंत त्याला
एक बोलतो मला. साहेब
आज चुलत्यांच्या पण अंगावर यायचं. बर, टायमिंग काय होती? 10 वाजून 10 मिनिटं. बरं, ते जनरेटर बंद झालं नाही म्हणून तुम्ही आमच्यावर लाठीचार्ज करता.
जनरेटर बंद करायला.
बोल रे, मध्ये बोललं का साहेब आता?
एका
लाठीचार्ज करायचा, लाठीचार्ज होऊन दे साहेब, त्याच्याशी देणे का नाही. बांगड्यावर मारावले का आंधळ्यावर मारले ते तर बघा. त्याच्याही पुढे जाऊन ऑपरेटरला मारा नाही तर तुम्ही पेटवा जावा, ते पैसे घेऊन तिथं आलता साहेब, डोक्यात काठी मारल्या, मेला असतं तर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, बायकांच्या गाडीत काट्या घालायच्या. बरं, मुंडगा समाज. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, बाजूला नेतोय, सेटलमेंट करा, 5 गाडी लावले, 5,000 रुपये द्या साहेब, 10,000 घेऊन आले, कुणाला देऊ? कुणाला तुम्हाला देऊ काय जमादारांना देऊ?
5,000 रुपये द्या.
आम्ही 10,000 घेऊन आलो साहेब, कुणाला देऊ?
ऐका याच्या ठीक. आता याच्यामध्ये विषय कसा आहे, जे काय प्रकार झाला त्यावेळेस काय मी बघायला नव्हतो, तुम्ही नव्हता बघायला, बरोबर? त्याच्यामध्ये जे काय मंडळातले होते किंवा ज्या गावातले होते ते होते.
महिला होत्या.
आता त्याच्यामध्ये गावात CCTV footage आहेत का?
नाही, रेकॉर्डिंग आहे साहेब.
रेकॉर्ड, बरं ठीक आहे, रेकॉर्डिंग द्या, तुमचा अर्ज द्या.
रेकॉर्डिंग केले आम्ही.
स्वतः साहेबांनी मला इन्स्ट्रक्शन दिले की मी चौकशी करायची त्या पूर्ण प्रकरणाची. हा, चौकशी अंती जे काही निष्कर्ष येतोय तो तुम्हाला आम्ही 7 दिवसात कळवतो, त्याचा काही विषय नाही. पूर्ण याच्यामध्ये बघ, कोसगावमध्ये परवा राडा झाला, मातंग समाज बौद्ध समाज, त्यावेळेस पण आम्ही गुन्हे दाखल केले. त्यावेळेस पण त्यांनी पण आमच्या विरुद्ध ॲलिगेशन केले, पोलिसांची भूमिका चुकीची आहे. त्यांनी SP ऑफिसवर मोर्चा काढला, त्यांनी अर्ज दिला, ॲडिशनल साहेबांची चौकशी नेमली SP साहेबांनी. आता सुद्धा तुम्ही आलाय, साहेबांनी मला सांगितलं की बाबा कालच्या बॅच PSI असा असा काय तिथं घडलं जर असेल तर आपल्याला कायद्यात प्रोव्हिजन आहे, PA आहे, विभागीय चौकशी आहे. विभागीय चौकशीमध्ये दोषी आढळला, त्यानं जर तशी जातीवाचक शिवीगाळ केली तर आम्हाला गुन्हे दाखल करू.
त्याला सस्पेंड करून टाकतील.
साहेब, कागल तालुक्यात हा
क्षीरसागर साहेब,
बरोबर की नाही?
तिसरा चौथा प्रकार कालचा बाबासाहेबांची जयंती आठवण्याचा.
क्षीरसागर साहेब, मी फोन लावला DYSP साहेबांना, त्यावेळी तुम्हाला समजलं.
हे बाळा, हे दाखव.
2-2.5 तास बसलोय आम्ही इथे.
ह्याच्या अगोदर आजपर्यंत कधीही अशी घटना घडली होती कागल तालुक्यामध्ये? हा झालेला चौथा प्रकार, चौथा प्रकार साहेब.
नाही, पहिलीच आहे आता पिंपळगावची.
चौथा प्रकार.
पिंपळगाव, वन्नूर, परत सुळकूट, सुळगाव, सुळकूट, असा चौथा प्रकार आहे हा.
हो का? अडवणार म्हणजे वेळेची बंधनं आहेत, वेळेची
आणि साहेब,
100% पाहिजे.
बंधनं आम्हाला पाळा.
आपली जयंती सरकार आता समजून घे.
वनूरला सांगा, वनूरला किती वेळा किती वाजता, थांबा थांबा की वनूरला किती वाजता सांगा बरं.
बसा बसा बसा
बंद केलं.
बरं ठीक आहे साहेब, हा सांस्कृतिक कार्यक्रम होता,
कर्नूरचा बेंबे दाखवून नाचणाऱ्या बायका बघितल्या आम्ही.
हे बघा कसं आहे माहिती आहे का,
आता समाजात होता हो.
सांस्कृतिक कार्यक्रम, समाजाचा कार्यक्रम होता.
याच्यामध्ये ऐका,
बाबासाहेबांची जयंती आम्ही वर्षात एकदा साजरी करायची तर केव्हा
पडदं घेणार साहेब तिथला.
विषय ऐका ऐका, विषय कसा आहे, मग 14 तारखेला 12 वाजेपर्यंतची वेळ आम्ही सगळ्यांना सर्क्युलर अख्ख्या गावांना माहित आहे.
करायची?
उत्तम भाऊनी पण माझ्यामध्ये सगळ्यांना सांगितलं होतं, मलाही फोन आला.
हा, इतर दिवशी, इतर दिवशी, हा इतर दिवशी हो, 14 सोडून यांचं काल होतं, 15ला होतं.
पण इतर दिवशी ऐका, इतर दिवशी 10 वाजेपर्यंत आहे. ही काय संघर्ष नवीन नाही. आम्ही येणं बंद करायला 10 वाजता, 10चा आमच्यातली कधी कधी ऐकतात पण 10:30 पण होते यात काय. आणि त्यात बाचाबाची होती. आता कालचा प्रकार जर त्यानं तसा पद्धतीनं केला असेल तर म्हणले ना तुम्ही द्या माझ्याकडे, आम्ही प्रॉपर चौकशी करतो, तुमच्याकडे व्हिडिओ पुरावे काय भानगडे आहेत ते
साहेब
सगळं द्या, सगळं द्या तुम्ही
सगळं द्या, समजलं?
साहेब साहेब,
एका.
पण ह्याला कायदेशीर प्रक्रिया आहे. तुम्ही जे आता गोळा करून आलाय किंवा इथं जे बाहेर ऐका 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 ऐका, तुम्ही जे लोक सगळेजण आलाय बाहेर जे काय मांडलेलं आहे ते ऐका ऐका, ते तसा प्रकार चुकीचा आहे.
नाही, ती भावना आहे साहेब, ती हा गोळा करा नाही कोणाला आहे, लोकांची भावना ही आहेत, स्वतःहून आलेले आहे.
तशा पद्धतीने बघा, आम्ही ऐकायलाच आहे, कधी
10:30 आलोय साहेब आम्ही.
नाही, थांबव सर, ते थांबव, ते थांबव सर.
आम्ही सहकार्य कुणाला केलं नाही असं नाही. वाचणीच्या प्रकरणात केलेलं आहे, वनूरच्या प्रकरणात केलेलं आहे, तिने अॅट्रॉसिटी दाखल केलं तेव्हाही केलंय, वनाळ्यात केलंय, कसबा सांगावमध्ये केलंय, असं नाही.
वनाळे
पोलिसांनी सहकार्याची भूमिका कायम ठेवलेली आहे किंवा कुठले गुन्हे दाखल करायचे असतील अनुसूचित जातीच्या जमातीचे तर त्या पद्धतीने आम्ही ऍक्शन वेळोवेळी घेतलेली आहे. आणि आता जे काही तुम्ही तो प्रकार ठीक आहे, निंदनीय आहे. तुम्ही जर आला असता बाबा एक 10-15 जण आम्हाला सांगितलं असतं, बापूंनी सांगितलं असतं चुकीचा प्रकार आहे, याची दखल घ्या, आम्ही तात्काळ घेतली असती.
काल पण ते सांगायला की बापू, काल पण ते बापू सांगायला,
इथं आलं तरी काट्या खावा
असं नसतं.
इथं आलं तरी काट्या खावा.
सांगायलाच बापू कालपासून
आणि कालपासून ठीक करतो की मी
महिलांना फार जो अर्वाच्य झाल्यामुळं तो जराशी रिॲक्शन आली पुन्हा.
महिलांची रिॲक्शन नाही साहेब.
याच्या ठीक आहे. बघा आता याच्यामध्ये काय झालंय कसं झालंय, मी नव्हतो तिथं, बरोबर आहे, PI साहेब नव्हते. ह्याच्यामध्ये तुमच्याकडे व्हिडिओ आहे, तुमच्याकडे पुरावे आहेत, तुमच्याकडे साक्षीदार आहे. चौकशीचा तुमचं जे काय निवेदन आहे ते मला द्या, मी चौकशी करतो, 7 दिवसात रिझल्ट दिसेल.
जे काही पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी जर कायदा हातात घेऊन जर आमच्या मिरवणुकीचं उल्लंघन केलं असेल तर आम्ही त्यांना सडेतोड उत्तर देऊ. आम्ही सर्व समाज आंबेडकरवादी आहोत आणि आम्हाला सर्व कायद्याचं पालन करायचं माहीत आहे. आणि जर पोलीसच कायदा मोडत असतील तर आमचा समाज गप्प बसणार नाही. आम्हाला ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
साहेब, माझी एक विनंती आहे की आपला बाबासाहेब आंबेडकर जयंती 13 एप्रिल पासून साहेब
हे फाटल हे
त्याच्या झेरॉक्स द्या की आम्हाला.
दुसरं दिलंय का ते?
हे थांबा, हे जरा थांबा की आहे.
हे कालच्या घटनेचं नाही आहे, कालच्या घटनेचं दुसरं आहे.
ते पण द्या, दुसरं जे आहे ते.
बोला बोला बोला, काय देणार ते घेणार मी, त्यासाठी आलोय. करणार ना, वाचून तर आलोय बाहेर.
या ठिकाणी PI साहेबांनी, देवाजी साहेबांना आम्ही सर्व मंडळी, प्रमुख मंडळी, आजीराव सगळ्यांनी सांगितलेले आहे. आणि जे काल ज्यांनी काल जमात साहेबांनी जी काही कारवाई चुकीची केली त्यांच्यावर कारवाई करण्याचा शब्द PI साहेबांनी, देवाजी साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी विनंतीला मान देऊन या 7 दिवसामध्ये कारवाई त्यांच्यावर करायची त्यांनी साहेबांनी शब्द.
7 दिवसात कारवाई झाली नाही. संघटनेकडनं.
प्रकार घडलाय, ठीक आहे. त्याच्यामध्ये आता त्यावेळेस आम्ही नव्हतो, PI साहेब नव्हते तिथं, जे काही गावकरी होते, आमचा बंदोबस्त होता. त्यांनी तुमच्या ज्या काही शंका झाल्या किंवा त्यावेळेस जी काही परिस्थिती निर्माण झाली त्याचं निवेदन मला बापूंनी दिलंय. निवेदनाच्या अनुषंगाने तुमच्याकडे जे काही पुरावे असतील, ज्या काही गोष्टी असतील, ती घटना घडलेल्याचे किंवा व्हिडिओज असतील तिथले किंवा तुमचे साक्षीदार असतील, त्यांनी आम्हाला द्या. तुम्ही आम्हाला चौकशी सहकार्य करा. जेवढ्या लवकर चौकशी होईल तेवढ्या लवकर त्या पद्धतीने आम्हाला पुढची कारवाई करता येईल. कळलं का? हे ऐका, हे तुमचं राग रोष ठीक आहे, पण प्रत्येक गोष्टीला कायदेशीर एक पद्धत आहे, त्यानुसार आपण जाऊया. ह्याच्यामध्ये हायपर होऊन किंवा अग्रेसिव्ह होऊन त्याला अर्थ नाही.
कायदा मोडणाऱ्या जमादार साहेबांचा, कायदा मोडणाऱ्या जमादार साहेबांचा, कायदा मोडणाऱ्या जमादार साहेबांचा, कायदा मोडणाऱ्या जमादार साहेबांचा,
आम्ही ऐका, तुम्ही निवेदन द्या. त्यासाठी प्रकार घडलाय, ठीक आहे. त्याच्यामध्ये आता त्यावेळेस आम्ही नव्हतो, PI साहेब नव्हते तिथं, जे काही गावकरी होते, आमचा बंदोबस्त होता. त्यांनी तुमच्या ज्या काही शंका झाल्या किंवा त्यावेळेस जी काही परिस्थिती निर्माण झाली त्याचं निवेदन मला बापूंनी दिलंय. निवेदनाच्या अनुषंगाने तुमच्याकडे जे काही पुरावे असतील, ज्या काही गोष्टी असतील, ती घटना घडलेल्याचे किंवा व्हिडिओज असतील तिथले किंवा तुमचे साक्षीदार असतील, त्यांनी आम्हाला द्या. तुम्ही आम्हाला चौकशी सहकार्य करा. जेवढ्या लवकर चौकशी होईल तेवढ्या लवकर त्या पद्धतीने आम्हाला पुढची कारवाई करता येईल. कळलं का? हे ऐका, हे तुमचं राग रोष ठीक आहे, पण प्रत्येक गोष्टीला कायदेशीर एक पद्धत आहे, त्यानुसार आपण जाऊया. ह्याच्यामध्ये हायपर होऊन किंवा अग्रेसिव्ह होऊन त्याला अर्थ नाही. आम्ही ऐका, तुम्ही निवेदन द्या. त्यासाठी
महिलांना शिवीगाळ.
साहेब, आमची वरात नव्हती, बाबासाहेबांची जयंती मिरवणूक होती. दोन मिनिटं. हो बापू, ते नाही, एवढ्या प्रोसेसला 7 दिवस लागणार बापू.
हे लागू दे, लागू दे, 7 दिवसांनी.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.